नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाचा एकदम नवीन पदार्थ तयार करणार आहोत. उपवासाच्या दिवशी तेलकट डीप तेलात तळलेले पदार्थ खाल्ल्याने त्याचा त्रास आपल्याला नंतर जाणवतो. शिवाय आपल्या आरोग्यासाठी देखील जास्त तेलकट पदार्थ खाणं हे हानिकारक ठरतं. तेव्हा ज्यांना आहारात कमी तेलाचा समावेश करायचा असेल त्यांच्यासाठी आपला हा उपवासाचा पदार्थ अत्यंत फायद्याचा आहे. कारण आपला हा पदार्थ अगदी कमी तेलाचा वापर करून आणि साबुदाण्याचा वापर न करता अतिशय टेस्टी तयार होतो. हा पदार्थ आपण एका खास चटणीचं स्टफिंग भरून तयार करणार आहोत, तेव्हा ह्याच्यासोबत तुम्हाला वेगळी चटणी सर्व्ह करण्याची देखील आवश्यकता नाहीये. अगदी मोजक्या साहित्यात आणि झटपट तयार करता येतो हा पदार्थ. शिवाय चवीला देखील हा पदार्थ खाण्यासाठी फारच खमंग आणि टेस्टी लागतो. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यात ही एक वाटी भगर म्हणजेच वरी तांदूळ घालून घेणार आहे. ही भगर मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, साधारण अशी एवढी बारीक दळून घ्यायची आहे ही भगर. ह्यानंतर इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये 2 वाट्या पाणी घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण मिक्सरमध्ये एक वाटी भगर दळून घेतली होती त्याच वाटीच्या मापाने मी ह्या पॅनमध्ये 2 वाट्या पाणी घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि सोबतच 1 चमचा साजूक तूप ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्या पाण्याला एकदा फुल फ्लेमवर एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की ह्याच्यामध्ये मिक्सरला दळलेली भगर मिक्स करून घ्यायची आहे. भगर पाण्यामध्ये मिक्स करेपर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण तुम्हाला जर भगर फटाफट पाण्यामध्ये मिक्स करता नाही आली तर भगरीच्या ह्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतील. तर भगर अशी पाण्यामध्ये एकसारखी हलवत मिक्स करून घ्यायची आहे आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये गुठळ्या दिसत असतील तर त्यांना अशा पद्धतीने फोडून घ्यायचं आहे. बस तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर आपण ही भगर अगदी 3 ते 4 मिनिट शिजवून घेणार आहोत. ही भगर आपण मिक्सरमध्ये दळून बारीक करून घेतली आहे, तेव्हा हिला शिजायला आता जास्त वेळ नाही लागणार. तर ह्या ठिकाणी आपली ही भगर अगदी मऊ शिजून झाली आहे. गॅस बंद करून ह्याच्यावर झाकण ठेवायचंय, म्हणजे आपली ही भगर वाफेवर शिजून अजूनच जास्त नरम होईल. ह्यानंतर आता स्टफिंगसाठी आपण चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे ह्या मिक्सरच्या भांड्यात मी सर्वात अगोदर हे अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालून घेणार आहे. यासोबतच त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे ह्याच्यामध्ये घालायचे आहे. यानंतर चवीप्रमाणे 5 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर आणि थोडीशी कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घालायचा आहे. हे सर्व जिन्नस मी ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे अगदी 3 ते 4 चमचे पाणी घालून बारीक करून घेणार आहे.
ही चटणी आपण स्टफिंगसाठी तयार केली आहे, तेव्हा साधारण ही चटणी अशी एवढी तरी घट्ट असायला हवी. इथे आपली ही शिजवलेली भगर देखील पूर्णपणे थंड झाल्यानंतर हिला थोडासा घट्टपणा आलाय, तेव्हा हिला प्रथम असं कुस्करून सुटं करून घ्यायचं आहे. असंही आपल्याला हिला बाकीच्या घटकांसोबत मळून घ्यायचंय. तर सर्वात अगोदर मी ह्याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा घालून घेणार आहे. बटाटा असा हातानेच ह्याच्यामध्ये कुस्करून घालायचा आहे. तुम्हाला ह्याला किसणीने किसून घ्यायचं असेल तरी चालेल, फक्त ह्याला कुस्करताना ह्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी राहायला नको. हाताने ह्याला अगदी बारीक असं कुस्करून घ्यायचं आहे. ह्यानंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. भगर शिजवताना देखील आपण भगरीमध्ये मीठ घातलं होतं, तेव्हा त्या बेतानेच आत्ता ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही एक चमचा कुटलेली सुकी मिरची घालून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक चिरून किंवा मग त्यांना मिक्सरमध्ये बारीक करून ह्याच्यामध्ये घातलं तरी चालेल. यानंतर 3 चमचे दही ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्याच्याने आपल्या पदार्थाला हलकेपणा यायला मदत होते. बस तर आता सर्वात शेवटी मी ह्याच्यामध्ये 1 चमचा खलबत्त्यात कुटलेलं जिरं घालून घेणार आहे. जिरं असं थोडंसं खलबत्त्यात कुटून घेतलं की ह्याचा जो सुगंध आहे तो ह्या मिश्रणामध्ये छान उतरतो. हे सर्व जिन्नस असे हाताने चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालू शकता. ह्याला हाताने चांगलं मळून मळून छानपैकी एकजीव करून घ्यायचा आहे. तर हे पहा, ह्याचा असा मळून उंडा तयार करून घ्यायचा आहे. हा उंडा साधारण एवढा सॉफ्ट झाला पाहिजे. तुमचा उंडा जर ह्यापेक्षा घट्ट झाला तर तुम्ही ह्याला पाण्याचा हात लावून लावून मळून असं एवढं सॉफ्ट तयार करून घ्यायचं आहे. आणि आता सर्वात शेवटी थोडंसं तेल घेऊन तेलामध्ये हा उंडा एकदा चांगला मळून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपला हा उंडा मळून अगदी परफेक्ट तयार झाला आहे. बस तर आता सर्वात अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. ह्यानंतर मळलेल्या उंड्यातला असा एवढा उंडा घ्यायचा आहे आणि ह्या उंड्याला असं हातावर चांगलं गोलाकार करून घ्यायचंय. ह्या उंड्यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत, त्यासाठी ह्याची अशी खोलगट वाटी तयार करून घ्यायची आहे. वाटीची पारी अगदीच पातळ करायची नाहीये, साधारण एवढी जाड ठेवायची आहे ही पारी. आता ह्या तयार केलेल्या खोलगट वाटीमध्ये अगदी 1 चमचा तयार केलेली स्टफिंग भरून घ्यायची आहे. स्टफिंग भरल्यानंतर ह्या वाटीच्या कडा अशा एका जागेवर मिळून आणायच्या आहे. आपण जसं पुरण भरून पुरणपोळीचा उंडा तयार करतो त्याप्रमाणेच ह्याचा असा स्टफिंग भरून उंडा तयार करून घ्यायचा आहे. हा उंडा तयार झाल्यानंतर मी ह्याला थोडासा लांबट आकार देऊन घेणार आहे.
हे पहा, ह्याला मी असा लांबट आकार देऊन घेतलाय आणि ह्याला असं हलक्या हाताने दाबून थोडंसं चपटं देखील करून घेतलंय. यानंतर आता ह्या तयार केलेल्या उंड्याला असे वरचे वर सुरीने कट्स मारून घ्यायचे. या चिरा अगदी खोलवर मारायच्या नाहीये, नाहीतर ह्या उंड्यात भरलेली स्टफिंग बाहेर येईल. फक्त ह्याला अशा वरचे वर चिरा मारायच्या आहे. या चिरा मारण्या अगोदर सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचे, म्हणजे हे मिश्रण सुरीला चिकटणार नाही. तर हे पहा, इथे आपला हा भगरीचा स्टफिंग भरलेला वडा ह्या ठिकाणी फारच सुंदर असा तयार झालाय. अशाच पद्धतीने मी बाकीचे वडे देखील तयार करून घेणार आहे. फ्रेंड्स, बनवायला फारच सोपा, मजेदार आणि खाण्यासाठी फारच म्हणजे फारच टेस्टी लागतो हा पदार्थ चवीला. शिवाय अगदी मोजक्या साहित्यात आणि कमी वेळेत तयार होतो हा पदार्थ. तेव्हा उपवासाच्या दिवशी अगदी 15 मिनिटांच्या आत तुम्ही हा पदार्थ गरमागरम खाण्यासाठी तयार करू शकता. उपवासाच्या दिवशी तासन तास ना साबुदाणा भिजवत बसायचं टेन्शन, ना जास्त मेहनत, ना जादा झंझट. अगदी फटाफट बनवून तयार होतो हा पदार्थ आणि चवीला देखील फारच खमंग आणि टेस्टी लागतो. उपवासाच्या दिवशी खाण्यासाठी हा पदार्थ अगदी हलका फुलका आणि हेल्दी देखील आहे. हे 2 वडे खाल्ले तरी तुमचं पोट भरेल. तर ह्या ठिकाणी मी हे काही वडे तयार करून घेतले. दाखवलेल्या प्रमाणानुसार ह्याचे बरोबर 6 वडे तयार होतात. तेव्हा उपवासाच्या दिवशी 3 जणांना हा पदार्थ अगदी पुरेसा होईल. स्टफिंग थोडीशी शिल्लक राहिली आहे, तिच्यामध्ये पाणी घालून तुम्ही तिला पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून वड्यांसोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. तर इथे गॅसवर मी हा नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलाय. ह्याला मी असं ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून घेणार आहे. तयार केलेले वडे आपण डीप तेलात तळणार नाही होत, तर त्यांना आपण असं अगदी कमी तेलामध्ये शालो फ्राय करणार आहोत. बस तर आता तयार केलेले वडे आपण ह्या तव्यावर शालो फ्राय करायला ठेवून देऊया. मीडियम फ्लेमवर ह्यांची पहिली बाजू हलकीशी सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. साधारण 4 मिनिट लागतात ह्यांची एक एक बाजू तव्यावर फ्राय करायला. ह्यांना हाय फ्लेमवर फ्राय करायचं नाहीये, त्याच्याने हे वडे फक्त वरतूनच फ्राय झाल्यासारखे दिसतील, पण आतून मात्र कच्चेच राहतील. तेव्हा या वड्यांच्या दोन्ही बाजू लो टू मीडियम फ्लेमवरच फ्राय करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपले हे वडे अगदी आतपर्यंत तव्यावर छानपैकी भाजून निघतील. वड्यांची पहिली बाजू भाजून घेतल्यानंतर ह्यांना पलटी केलं की पुन्हा तव्यावर थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे आपल्या ह्या वड्यांची दुसरी बाजू देखील तेलामध्ये छान भाजल्या जाईल. साधारण 4-4 मिनिट ह्या वड्यांच्या दोन्ही बाजू लो टू मीडियम फ्लेमवर छान अशा खरपूस आणि खमंग भाजून घ्यायच्या आहे.
तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता, हे वडे भाजल्यानंतर काय मस्त असे खुसखुशीत दिसताय. ह्यांना मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तव्यावर कमी तेलामध्ये शालो फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे पहा, हे एवढे खमंग आणि खुसखुशीत वडे बघितल्यानंतर तुम्हाला हे वडे नक्कीच बनवून खायची इच्छा झाली असेल. खरोखर फारच म्हणजे फारच टेस्टी लागतात हे वडे खाण्यासाठी. हे वडे आपण ह्या वड्यांमध्ये चटणीची स्टफिंग भरून तयार केले, तेव्हा ह्या वड्यांसोबत खाण्यासाठी तुम्हाला वेगळी चटणी सर्व करायची आवश्यकता नाहीये. उपवासाच्या दिवशी तुम्ही ह्यांना चटणीशिवाय टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता. हे वडे थंड झाल्यानंतर देखील खाण्यासाठी फारच सॉफ्ट आणि टेस्टी लागतात. तेव्हा उपवासाच्या दिवशी तुम्ही हे वडे टिफिनमध्ये घेऊन जायला काहीच हरकत नाहीये. अगदी कमी तेलात, मोजक्या साहित्यात आणि 15 ते 20 मिनिटातच हे उपवासाचे चटणीची स्टफिंग भरलेले वडे तुम्ही अगदी झटपट तयार करू शकता. हे 2 वडे खाल्ले तरी तुमचं पोट भरेल आणि दिवसभर भूक लागायचं टेन्शन देखील राहणार नाही. फारच हलका फुलका, खमंग, खुसखुशीत आणि अतिशय म्हणजे अतिशय टेस्टी लागतो हा उपवासाचा पदार्थ खाण्यासाठी. तेव्हा येत्या आषाढी एकादशीला तसेच इतर उपवासांच्या दिवशी किंवा मग उपवास नसतानाही तुम्ही माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.